मिरज सुधार समिती प्रभाग क्रमांक 6मधून निवडणूक लढवणार, ॲडव्होकेट ए. ए. काझी. अन्य प्रभागात निष्क्रिय नगरसेवकांच्या विरोधात करेक्ट प्रचार करणार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका निवडणुकीत मिरज सुधार समितीने अखेर निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. मिरज सुधार समिती प्रभाग क्रमांक 6मधून निवडणूक लढवणार असून शहरातील अन्य प्रभागात निष्क्रिय नगरसेवकांच्या विरोधात करेक्ट प्रचार करणार असल्याचे ॲडव्होकेट ए. ए. काझी यांनी जाहीर केले आहे. याबाबत मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी म्हणाले की, मिरज सुधार समिती गेल्या 20 वर्षापासून मिरज सुधारासाठी सातत्याने पाठपुरावा करीत आहे. गेल्या 28 वर्षापासून शहरातील रस्ते रुंदीकरण, भाजी मंडई, लक्ष्मी मार्केटचे नूतनीकरण, तुंबलेली ड्रेनेज व्यवस्था, आरोग्याचा प्रश्न जैसे थेच आहे. या नागरी प्रश्नांची सोडवणूक करताना मिरज सुधार समितीच्या रस्त्यावरील लढाईला मर्यादा येत आहेत. लालाफितीचा कारभार झालेल्या सिस्टीमला सुधारण्यासाठी मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांचा महापालिका सभागृहात प्रवेश होणे आवश्यक आहे. याचीच सुरुवात म्हणून मिरज सुधार समिती यंदाच्या महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6मधून निवडणूक लढवणार आहे. तसेच गेल्या 5 वर्षात निष्क्रिय राहिलेल्या नगरसेवकांची यादी मिरज सुधार समितीने तयार केली असून शहरातील विविध प्रभागातील या निष्क्रिय नगरसेवकांच्या विरोधात मिरज सुधार समिती कॉर्नर सभा, पथनाट्याद्वारे करेक्ट प्रचार करणार आहे. पुढे ॲडव्होकेट काझी म्हणाले, मिरज सुधार समितीला कोणते पक्ष वर्ज्य नाहीत. प्रभाग क्रमांक 6मध्ये आघाडी किंवा युती करण्याबाबत भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह अन्य राजकीय पक्षांशी चर्चा सुरू असून याबाबत 2 दिवसात निर्णय होणार आहे. यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष संतोष जेडगे, कार्यवाह आसिफ निपाणीकर, नरेश सातपुते, रामलिंग गुगरी, दिनेश तामगावे, तौफिक देवगिरी, झिशान मुश्रीफ, वसीम सय्यद, अभिजित दानेकर, शब्बीर बेंगलोरे, श्रीकांत महाजन, अमीर डांगे, शमशोद्दीन देवगिरी, युसुफ निशानदार, सलीम खतीब, संदीप हंकारे आदी सदस्य उपस्थित होते.